समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त भिलवडी परिसरात विविध सामाजिक संस्था, संघटना व कार्यालयांमध्ये अभिवादन करण्यात आले. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भिलवडी येथील साठेनगर येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भिलवडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ विद्याताई पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब मोहिते, शहाजी गुरव, बाळासाहेब मोहिते, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस बी डी पाटील, सतीश आबा पाटील, मोहन तावदर, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान काँग्रेसचे सरचिटणीस बी डी पाटील, माजी उपसरपंच बाळासो मोरे, पत्रकार घनश्याम मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक माजी उपसरपंच बाळासाहेब मोरे यांनी केले. दिवसभरामध्ये ग्रामपंचायत भिलवडी, आमदार डॉक्टर विश्वजित कदम जनसंपर्क कार्यालय Bhilwadi, secondary school Bhilwadi, doctor Babasaheb Chitale महाविद्यालय या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले.
वर्षी अण्णाभाऊ साठे जयंती आम्ही चांगल्या उत्साहात संपन्न करतोय, पण यंदा पाण्याची परिस्थिती आणि महापूर येण्याच्या या दृष्टिकोनातून सर्व समाजातील म- नगरातील वस्तीतील लोकांनी साहित्य मॅडम स- स्थलांतर करण्याच्या दृष्टीने काढून ठेवले आणि ती मानसिकता या या वेळेला झाली नाही आमची. पण थोड्या का होईना फोटो पूजनचा कार्यक्रम तुमच्या सर्वांना उपस्थित दर्शवून आम्ही पार पाडलेला आहे. इथून पुढे समाजातील तुम्ही चांगल्या पद्धतीची विकास कामं आमची मार्गी लावली आहे. आमच्या काय विकासाबाबतच्या आणि काय पुढच्या काय अ, मागण्या असतील ती तुमच्या सर्व आपल्या काँग्रेसच्या पदाधिकारी व ज्येष्ठ मंडळींच्या वतीनं मार्गी लावाव्यात, एवढं मी या ठिकाणी दोन मिनिटं बोलतो.
पुरुषांनी समाजासाठी प्रचंड योगदान दिले, त्याची कुठंतरी आपण उतराई होण्यासाठी त्यांच्या जयंत्या पुण्यतिथी ह्या साजऱ्या करत असतो. त्यांच्या विचाराचं आचरण करण्याचाही प्रयत्न करत असतो आणि त्यांनी घालून दिलेल्या वाटेनं आपण सगळ्यांनी जाण्याचा प्रयत्न या निमित्तानं व्हावा. आणि हे करत असताना ही जी बारकी नवीन पिढी येणार आहे त्या पिढीलाही हे सगळं माहीत व्हावं, या सगळ्या उद्देशानं आपण ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. अण्णाभाऊंचं विपुल साहित्य आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, अठरा देशामध्ये ट्रान्सलेशन करून त्या त्या देशाच्या भाषेमध्ये अण्णाभाऊंचं साहित्य आज जगात आहे, अठरा देशामध्ये. आणि जागतिक कीर्तीचे जे साहित्य अं, साहित्यिक आहेत, तर त्या जागतिक कीर्तीच्या साहित्यिकाच्या जोडीला अण्णाभाऊंची तुलना आज जगात केली जाते. म्हणजे हे आपल्या भारतातल्या लोकांना फार कमी माहीत असते की आपला माणूस कुठं पोचलाय, हे आपला माणूस आपण आपल्यापाशीच फक्त आहे एवढं माहीत आहे. पण जगामध्ये एक प्रचंड कीर्ती, आज रशियामध्ये तर त्या अण्णाभाऊंचं महत्व इतकं आहे की रशियातला प्रत्येक माणूस आणि माणूस अण्णाभाऊ साठे मानतो आणि जाणतो. त्या अशा कर्तृत्ववान माणसांची कुठेतरी आठवण ठेवून त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. पुन्हा एकदा जयंतीच्या निमित्तानं मी अण्णाभाऊंना त्रिवार वंदन करतो.
गावचे नेते आदरणीय बाळासाहेब काका, डॉक्टर पतंगराव कदम साहेब, दादा असतील, श्री कदम साहेब असतील, खरोखर ह्या महापुरुषांच्यासाठी त्यांचं विचार जर पालन करायचं असलं तर ह्या नेत्यांच्याकडनं शिकावं आणि त्यांनी ह्याच नेत्यांची परंपरा महाराष्ट्रात निर्माण करणारे हे नेते आपल्याला लाभलेले आहेत. आणि ह्या सर्व नेत्यांच्यासाठी त्यांचा आदरभूत असा त्यांच्या मनात आदर असतो आणि ही परंपरा चालावी म्हणून या जयंत्या साजऱ्या करत असताना वारंवार आम्हाला कायमस्वरूपी मुख्य प्रवाहात आणायचं काम आदरणीय लोकनेते बाळासाहेब काका, संग्रामदादा असतील, त्याच पद्धतीने चंदूभाऊंनी सुद्धा हा पायंडा पडला. तर ह्या समाजाचं प्रेम हे तुमच्या गावातील सर्व प्रमुखांच्यावर असतं आणि ह्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.